नमस्कार मित्रांनो, परत एकदा घेऊन आलोय तुमच्यासाठी विनोदी किस्सा. पुन्हा एकदा सादर करणार आहोत विनोदच विनोद. तर मित्रांनो, जो हसतो त्याचा संसार बसतो, जो हसतो त्याचा संसार बसतो, ज्याचा संसार बसतो त्याला विचारा आता कधी हसतो. तर मित्रांनो, आता काय झालेलं आहे, तुमच्या वेळेला चांगल्या पद्धतीनं सगळ्या नवीन गोष्टी आलेल्या आहेत. आता जसं की टीव्ही, आता तुमच्याकडं टीव्ही म्हणजे एकदम स्मार्ट LED TV आलेला आहे, त्यामुळं काय कुठल्याच पद्धतीचं टेन्शन नाही. आता आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस कसला टीव्ही, एकच टीव्ही, ती पण अख्ख्या वस्तीत एकाच्याच घरी टीव्ही.
ये भगवान क्या जुल्म है.
त्या टीव्हीला पण काय ब्लॅक अँड व्हाईट, कलर नावाची गोष्ट नाही.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
मग काय व्हायचं, आमच्या आवडीचं प्रोग्राम म्हणजे रविवारीच बघणार आम्ही. आता रविवारी बघताना व्हायचं काय, एकाच्याच घरी सगळे मित्र कंपनी भोतावळ आमची गोळा व्हायची आणि बसायची टीव्ही बघायला. नेमकं दुपारच्या टायमिंगला गाणी लागायची, छायागीत. छायागीतवर गाणी शाहरुख खानचं लागायचं. सारे इश्क की चौचल छैया छैया, सारे इश्क की चौचल छैया, पावदानक चले चल छैया छैया, पावदानक चले चल छैया, चल छैया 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 छैया, असं म्हणूस्तवर गापदिशी सगळं चित्र निघून जायचं. चित्र निघून गेलं की झाला कार्यक्रम. नुसत्या टीव्हीवर झुरमुळ्यात दिसायच्या. त्यातला एक जण खतरनाक असायचा, तो नेमका म्हणायचा, यार मी वर चढतो बर का, वर का आहे तर वरती घरावर लावलेला असायचा अँटीना.
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
मग तो जायचा वरती आणि खाली आम्ही चार जण भूतावळ त्या टीव्हीकडे असं बघत. मग काय, तो सांगणार, वर जाणार आणि तो अँटीना हलवणार. अँटीना हलवायला चालू केला की तो तिथनं वरडायचा, अरे आलंय का चित्र? आम्ही म्हणायचो अरे नाही, नुसत्या मुंग्यात दिसायला लागल्या. तो परत वरून वरडायचा, अरे आलंय का चित्र? आम्ही म्हणायचो नाही, नुसत्या मुंग्यात दिसायला लागल्यात. आणि चित्र मुंग्या चित्र मुंग्या असं करत करत कावाच तरी एकदाच त्या टीव्ही वरती चित्र यायचं आणि तेवढ्यात घोटाळा व्हायचा. नेमकं सगळं छायागीत संपलेलं असायचं.
रुको जरा, सबर करो.
झालं, पुन्हा 4 वाजता सगळी गोळा, कारण नेमका 4 वाजता लक्षाचा आणि अशोक सराफचा पिक्चर लागायचा. आता पिक्चर सुरू झाला, सेम टू सेम. आणि मग लक्ष सुरू करायचा, कोणी डोसक्यात बघा, कोणी टाळक्यात बघा, कोणी डोसक्यात बघा, कोणी टाळक्यात बघा, कोणी असं म्हणूस्तवर नेमकं आमचं म्हातारं पळतच यायचं आणि लांबनच चप्पल राप किनो फेकून मारायचं.
समझ रहे हो?
समझ रहे हो आप? समझ रहे हो?
आता काय झालं, तिथून वरडायचं, कार्ट्यानं चांगली अर्धा किलो तेलाची किटली पालती केली आणि हिथं पिक्चर बघायला आले, चल तुला पिक्चर दावतो. आणि तिथला लक्षाचा पिक्चर संपायचा मधीच आणि आमचाच पिक्चर सुरू व्हायचा. ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ला. आमचं म्हातारा आमच्या माग आणि आम्ही म्हाताऱ्याच्या पुढं पळायचो आणि बाकीची सगळी आमच्या माग गाणं म्हणायची, ला ला ली ला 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 ली ला ला ला. असला आमचा पिक्चर होऊन जायचा. आताच माईक सुद्धा बरं का लई खतरनाक आलं. आता तर काय सगळं एकदम मायक्रो माईक ऑडिओ, सगळं ऑडिओ व्हिडिओ मस्त एकदम चालते ते. आमच्या वेळेला आम्ही बारकं होतो तवा कशाचं काय माईक, म्हणजे त्यावेळेस एकदम मस्तपैकी असा माईक आणि त्याला लांब अशी वायर असायची केबल, आणि ती नेमकी तिथं मशीनला लावलेली असायची. आणि मग काय नेमकं आता काय व्हायचं, तिथं आमच्यात एक कार्यकर्ता असायचाच, कार्यकर्ता उठायचा आणि मग काल काय काय झालं, आम्ही गेलो होतो साहेबांना भेटायला वगैरे सगळं सांगायचं. मग त्यानं सांगायचं चालू केलं की माईकवर तो बोलायला चालू करायचा. <clears throat> तर लोकांनो, गावकऱ्यांनो, आणि असं म्हणला की नेमकं किरकिन माईक वाजायचा, कोणतरी पोरग नेमकं त्याचा साऊंड वाढवायला जायचा, कुर्रकन आवाज आला की म्हणता अरे कोण आहे तिथं, थांबा जरा, आणि मग बोलायला चालू करायचं. तर लोक हो, काल आम्ही साहेबांकडे गेलतो आणि काय मग साहेब आमचा तो प्रस्ताव ऐकून लय खुश झालं आणि साहेब आम्हाला म्हणलं
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना।
खड्ड्यात पडा. म्हणजे व्हायचं काय, बोलता बोलता मधीच माईक बंद व्हायचा आणि जे वाक्य बोललेले ते मधीच राहायचे, मधीच तिसरं वाक्य यायचं. आणि असं तर शाळेतला तर काय कार्यक्रम असला की मग आमचं तर काय विचारूच नका. आमची उंची म्हणजे सगळ्यात खतरनाक, सगळ्यात उंच आम्ही. मग काय माईक पुढं लावला की मग आम्ही काय करायचो, इकडं तिकडं बघायचो आपलं असं. आता बोलायला चालू करायचं, एकतर सगळ्याच्या पुढे उभा राहायचं म्हणजे जरा थोडं टेन्शन यायचं, आणि त्यातनं बोलायला उभारलो की माईकची उंची आमच्यापेक्षा नेहमी जास्त. मग काय आम्ही काय करायचो आपलं असं हळू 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 टाचावर करायचो, जेवढं शक्य आहे आमच्याच्यानं तेवढं सगळ्या टाचा पंजा संपुस्तवर उंच करायचो आणि मग बोलायला चालू करायचो. तरी सुद्धा माईक आमच्यापेक्षा 1 फूट वरच राहायचा. मग आम्ही अब्दर अब्दर त्याच्यावर बोलायला चालू करायचो. कोणाला तरी बिचारायला चांगली एक 10 मिनिटांनी दया यायची आणि मग ती काय करायचा, ती माईक कसा तरी ऍडजस्ट करून खाली घ्यायचा आणि मग आम्ही बोलायला चालू करायचो. पण तवर आमचं भाषण संपलेलं असायचं. हे असले आमची माईकची कथा व्हायची.
आणि आता तुम्हाला काय बाबानो, आता गाणी सुद्धा तुम्ही काय आता सगळं छोटे छोटे मेमरी चिप आले त्या, पुन्हा त्याला पेनड्राईव्ह आले, त्याच्या पुढचं आता तर काय मोबाईलवर पाहिजे तशी गाणी लागतात. आता आमच्या वेळेला तसं नव्हतं. आमच्या वेळेस कॅशिट असायचं, कॅशिट. त्या कॅशिटमध्ये 5च गाणी यायची आणि एका बाजूला 5 गाणी, दुसऱ्या बाजूला 5 गाणी, एका बाजूला ए साईड, दुसऱ्या बाजूला बी साईड. आणि मग त्या गाण्यात काय व्हायचं, नेमकं ते कॅशिट असं टेपमध्ये लावायचं. टेपमध्ये लावलं आणि बटन टाकलं की गाणं सुरू व्हायचं. <clears throat> के पग घुंगरू टक टंग टक टंग टक टंग, के पग घुंगरू बांध. कारण बच्चन आमच्या आवडीचा त्यावेळेस, बच्चनची गाणी म्हणजे आमच्यासाठी खास गाणी. मग बच्चनचं गाणं सुरू, के पग घुंगरू बांध मीरा नाचती, टन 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 टणाक डन टोय टन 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 टणाक डन टोय, के पग घुंगरू बांध मीरा नाचती, और हम नाचे बिन घुंगरू के, के पग घुंगरू बांध. आणि नेमकं काय व्हायचं, त्याच्यात काहीतरी घोटाळा व्हायचा. एक जण म्हणायचा अरे आवाज नीट नाही, जरा थोडासा फिरवा. मग नेमका स्क्रू फिरला की घोटाळा उलटाच व्हायचा. त्या बच्चनचा आवाज वेगळाच निघायचा चालू व्हायचा. के पग घुंगरू के पग घुंगरू बांध मीरा मग वैतागून जायचो. आणि वैतागून गेले की मग चला बरं त्याचा स्क्रू फिरवा. परत स्क्रू टाईट केला की मग तर जोरात फास्ट चालू होईल. के पग घुंगरू बांध मीरा नाची मीरा नाच. पुन्हा ढिला केला की परत आवाज. मग ते काय वैतागून ते कॅसेट काढायचं आणि त्याचा भाग तोडायचं, पट्टी अक्षरशः ते लावायचं. नेमकं गाणं तिथनं मधनंच कट होऊन जायचं. असल्या टायमिंगला आमचे गाण्याची मजा. आता लग्नात तर लय खतरनाक मजा असायची. आता काय डीजे आलाय सगळा, डीजे डीजे पर्स पर्स ढिक ढिकचंग ढिक ढिकचंग ढिक ढिकचंग. मग सगळे काय डीजेच्या तालावरच नसते ते आता. त्यामुळं काय आता काय खतरनाकच काम आहे. मग सुरू आहे, चलो हात उपरी म्हणलं की सगळं सुरू करते. तर म्हणलं ढिक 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 ढिक.
चिक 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 राते ढिक चिक चिक ढिक चिक चिक ढिक चिक चिक. आमच्या वेळेस असलं डिकची डिकची कुठलं तेव्हा. आमच्याकडे म्युझिकल बँजो पार्टी असायची, धमाका धमाका म्युझिकल बँजो पार्टी. आणि ढोल वाजवायला आणि ताशा वाजवायला असायचे. आणि बरोबर तसली पिपाणी ऑर्गन सॅक्सॉन सारखी क्रो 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 क्रो. मग काय सुरू व्हायचं. आता आम्ही बारकी म्हणजे लय खोडील त्यावेळेस इकडं वाजवायला चालू व्हायचं, ताशावर सुरू कर्रक कर्र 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 रटक रट रटक रट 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 लगे ढोलावर इकडं सुरू व्हायचं. डन टर्रक टक टर्रक टर डन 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 टर्रक डन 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 टर्रक डन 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 टर्रक डन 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 टर्रक डन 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 रटक. आणि मग त्याच्या ह्याच्यावरती इकडं सॅक्सॉन ऑर्गॉन वाजवायला चालू व्हायचं. ऑर्गन वाजवायला चालू झालं की पिपाणी वाजवायला चालू क्रॉ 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 चालू व्हायचं. आणि आता त्याच्यावर गाणं वाजवायला त्यानं चालू केलं की इकडं गाणं चालू व्हायचं. पारो ग पारो येसवचे पारो बरं राहिले तुला बरं राहिले. ह्याच्यावर इकडे ह्यांच्या ढोलाचं चालू ढंडा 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 ढंडा. आणि हे इकडं कॉर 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 वाजवायला लागले की आम्ही मुद्दाम जायचो आणि खिशातनं असं चिंचाचा बोटका काढायचो आणि त्या ऑर्गन वाजवणाऱ्याच्या पुढं असा धरायचो. क्र क्र करायच्या ऐवजी नेमकं त्याच्या तोंडाला पाणी सुटायचं आणि त्या ऑर्गनमधनं आवाज यायच्या ऐवजी ह्याचा थुकाच बाहेर यायचा. आता चिंच म्हणल्यावर काय वाजवायचं लांबच राहिलं आणि ती नेमकं वाजवायचं सोडायचं ना आमच्या मागं पळत सुटायचं आणि आम्ही त्याच्या पुढं पळायचो. असला ध्यान आमच्या बालपणी व्हायचं. तर आताचा काळ बदलला, तवाचा काळ वेगळा होता. आम्ही आमच्या पद्धतीनं चांगला एन्जॉय त्यावेळेस केला बरं का. तर आजचा व्हिडिओ आपण इथं थांबूया. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद.